वेळ सकाळची आणि आज आंघोळ झाल्यानंतर लगेचच व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. काल पण असंच रुटीन होतं, म्हणजे आधी चहा वगैरे असं सगळं नेहमीसारखं. पण झालं कसं, बराच अवधी गेला ना मध्ये व्हिडिओ टाकण्यामध्ये, मग होऊन जातं आपल्याला असं की बाबा काय करू, कारण एखादं आपण काम करत असतो आणि त्यात थोडासा खंड पडला की मग करताना ना, चालू करताना कधी आज करेन उद्या करेन असं होऊन जातं. एकदा स्टार्ट झालं ना की मग स्पीड पकडतो आपण, पण ते स्टार्ट होईपर्यंत हे होतं. तर काल म्हटलं नंतर माझ्या लक्षात आलं की चल आज आपण चालू करू, त्यामुळे मी ते नंतर चपाती करते तेव्हापासून घेतलेलं, कारण चपातीच मी पहिली किंवा भाकरी पहिली करून घेते. सकाळी उठलं की चहा झाला की आधी ते करून घेते. तर कालचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल कारण बऱ्याच अवधीनंतर आलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये कोणत्या प्रकारे काम आटपावे, लवकर कशी आटपावी, त्यामुळे त्रास होणार नाही उन्हाचा, हे मी शेअर केलेलं आहे. तर पाहिला नसेल तर अवश्य जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोगही होईल. तर आज आता चहा वगैरे ठेवलेला आहे आणि दूध कालचं थोडंसं शिल्लक होतं ते तापत ठेवले आधी. आणि हे अर्धा लिटर, काही वेळेला 1 लिटर पूर्ण एकदम तापवते, पण काही वेळेला काय करते अर्धा लिटर आज आधी म्हणजे तापवलं तर अर्धा लिटर तशीच ठेवते पिशवी, आणि मग काही वेळेला मग दुसऱ्या दिवशी लागतं. तर ते आज आता काल लागलीच नाही ती पिशवी, थोडंसं होतं ते आता ते चहात घालते गरम करून, आणि पिशवी पण ती कट करून घेतली, दूध काढून घेतलं आहे पातेल्यात. आणि हे काय झाले, दुधाची पिशवी म्हणजे काल आणून ठेवलेली होती ना, तर त्यामध्ये बघा जास्त असं पिशवीला चिकटलेलं असतं, दुधाची जे काही साय असते ती म्हणजे जाडसर असा भाग पिशवीला जास्त चिकटलेला असतो, त्यामुळे जास्त वेळा असं पाणी वगैरे घालून ते खळबळून घ्यावं लागतं, नाहीतर मग निघत नाही पूर्ण. त्यावेळेस मी काय करते, पुन्हा जरासं कट करून आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित जास्त जरासं खळबळून घेतल्यासारखं करते, म्हणजे दुधाचा जो काय अंश आहे जो तो पूर्णपणे येईल.
हे काल पिशवी ठेवल्यामुळे तसं झालेलं आहे. तर आता पूर्ण निघलेलं आहे त्यातनं दूध जे काय होतं ते. आणि आज बाहेर पण जायचं आहे आणि ते 10 नंतर काम, मग आटपूनच सगळं गेलं पाहिजे. आणि ते हर्षदाचं काय जे काय आपण आधार कार्ड काढलं, कारण ते ती लहान असताना आपण काढलेलं असतं. प्रणवचं अपडेट केलं पण हिचं करायचं राहिलं आहे, तर ते करायला जायचं आहे. आणि ते 10 नंतरच त्या ऑफिसमध्ये वगैरे जावं लागतं, त्यामुळे जेवण वगैरे सगळं आटपून जाणार. त्यामुळे कसं होतं, बाहेर जाऊन आलं आणि नंतर जेवण वगैरे करायचं, जरी झालं तासाभरात काम तरी मग नंतर जेवण वगैरे करायचं हे होतं. आणि उन्हाळा एक तर भरपूर आहे, त्यामुळे लवकरच आटपलेलं बरं पडतं जेवण. आता चहा उकळेपर्यंत काय होतं, देवासाठी जे काय देवपूजेसाठी पाणी लागतं ना ते भरून ठेवते, कारण एकटीचाच चहा आहे, काही जास्त वेळ लागणार नाही. तेवढ्यात मग पाणी भरून ठेवायचं. भांडी लावायची म्हटलं तरी आज भांडी जास्त होती काल, तेवढी लावून पण होणार नाहीत म्हटलं. आणि मग पाणी भरून ठेवते, म्हणजे कसं होतं कामाला एकदा लागलं की लक्षात राहत नाही काही वेळेला, कारण चहा घेतलं की आपण बाकीचं जेवणाला चालू केलं की मग पाणी भरायचं राहून जातं. म्हणजे देवपूजेसाठी जे काही पाणी भरते मी रोज ते म्हणते. हर्षदाना दुसरी तिसरीत असतील तेव्हा ते आधार कार्ड काढलेलं होतं आणि ते आता चालत नाही. ते आता ते मोठी झालेली आहेत तेव्हा पुन्हा अपडेट करायला पाहिजे. आपली अपडेट केलीत मध्ये, पण हिचंही करून घ्यायचं आहे. आणि आता कसं होतं, कुठलंही काही काम करायचं झालं कागदपत्राचं तर आधार कार्ड आधी व्यवस्थित अपडेट असावं लागतं. तर चहा तयार झाला आहे आणि ते दूध जे होतं ते तापत ठेवलेलं आहे. आज आता मी चपाती करताना दिसते, तिकडे चहाही ठेवला आणि कुकर मात्र झालेला दिसत असेल. तर कुकर आज अशासाठी लावला लवकर, कारण डाळीची आमटी करायची आहे आणि डाळ आणि भात एकत्रच लावला कुकरला, आणि भाजी काय मटकीची करणार आहे, त्यामुळे म्हटलं डाळ शिजून होईल तोपर्यंत, म्हणून कुकर लावला आणि लगेच चपातीला घेऊन चहा पण ठेवला आहे बघा सगळ्यांना. म्हणजे चहा चपातीचा नाश्ता, आणि बाहेर जायचं असलं की चहा चपातीचा नाश्ता बरा पडतो, म्हणजे चपाती जी करायची असते त्यातूनच होऊन जातो. इतर वेळेला बाकीचं काहीतरी केलं तरी चालतं. कपडे पण मशीनला लावून ठेवलेले आहेत. आता जेवणाच्या म्हणजे दुपारच्या जेवणाच्या आणि चहाबरोबर सोबत खाण्यासाठी अशा दोन्ही त्या चपात्या करून घेते. आणि आज जरा आता सकाळी गडबडच आहे, बाहेर जायचं असलं की जराशी गडबड होते, घरी असलं की मग चालतं निवांत, जरासं इकडे तिकडे 5-10 मिनटं इकडे तिकडे झाली तरी चालतात. पण उन्हाळ्यात काय होतं, आधीच लवकर स्वयंपाक एवढा केलेला बरं पडतो, बाकीचं नंतर करत बसलं तरी चालतं. ते एक एक करून खाऊन घेतील चपाती आणि चहा. तोपर्यंत मी काय करणार, आमटी आणि भाजी करून घेणार. कपडे आता नंतर आल्यानंतर वाळत घालेन, आता आधी जाऊन आलं पाहिजे.
बाहेर चालू आहे, सगळं आवरलं जेवण वगैरे, आणि ते काम आता जरासं वेळानंच होणार होतं त्यामुळे आणि दोघी निघाले, तर ते काम करून येतो. कारण म्हणजे ऊन खूप आहे, उजेड वगैरे येत असेल त्यामुळे लक्षात येत असेल.
या गव्हाचं काय झालेलं माहीत आहे, आणले गहू दळपासाठी, म्हणजे महिन्याचे जे आणते ना तसे आणले आणि ते पोतं चुकून आणि 2 दिवस ते काढताच आले नाहीत मला.
बाहेरून जाऊन आले, पण आता काय झालं की स्कूटी असल्यामुळे काम झालंच नाही असं झालं. त्यात उन्हाळा आणि काम झालं ना की काय वाटत नाही उन्हातून जरी गेलं तरी. आता घरी आले, आता खरेदी ही आज केली नाही, आधी केलेली आहे, कारण उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात काय होतं म्हणजे मी बहुतेक वेळेला उन्हाळ्यातच नाही, मला नाही कॉटनलाच हे देते, कॉटन आवडतं मला. आणि मग उन्हाळ्यासाठी थोडीशी खरेदी केली, कारण पहिले गाऊन वगैरे जरासे खराब झाले, ते मी ठेवते, असे टाकत नाही लगेच. ते काय आता उन्हाळ्याचं असं आपल्याला झाडायचं वगैरे काम असतं, त्यात ते घर झाडून वगैरे घ्यायचं असतं त्यावेळेला, किंवा कलर लावतो आपण मेहंदी वगैरे केसाला, तर तशा वेळेला मी वापरते, ते ठेवते, आधीचे असतात ते. आणि आता मग थोडे गाऊन वगैरे आणले किंवा ड्रेस, कारण उन्हाळ्यात मग ह्या वर्षी गेल्या वर्षी आपल्याला प्रत्येक वर्षी वाटते की ह्या वेळेला उन्हाळा जास्त आहे, ह्या वेळेला उन्हाळा जास्त आहे, वाटते की गेल्या वर्षी मी आणि लवकर चालू झालेलं आहे उन्हाळा, पण दाखवते तुम्हाला. आणि हे असे कलर का आणले हेही सांगते, कारण इतर वेळेला माझे कलर वेगळे असतात गाऊनचे वगैरे म्हणा, पण आता कसं होणार, बरंचसं काम करायचं आहे उन्हाळ्याचं, अजून चालू केलेलं नाही आहे, मग त्यामुळे म्हटलं असे कलर म्हणजे हे मळकूट पाहूयात, तर म्हणजे असे कलर थंडीत वगैरे वापरतात पावसाळ्यात, पण आता कसं होणार कामात घाण होतात, मग त्यात हे कसं आणलाय हा असे माझे नेहमी असतात नेहमी ब्लॅक, पण घाण होतात, मग त्यावेळेला काम जेव्हा असेल तेव्हा ते वापरावं. हे असे दोन गाऊन आणले आणि हे ड्रेस आणले. आणि मला ना माहिती नव्हतं, कारण आम्ही गेलेलो वेगळ्याच कामासाठी आणि बहुतेक असं असणार, मलाही माहिती नाही, पहिल्यांदाच माझं असं की पाडव्याच्या आधी बहुतेक किंवा दसऱ्याच्या दिवस असं ते हे करत असतात, म्हणजे आधीचे कपडे असतात त्यांना ते लवकरात लवकर विकायचे, मग ते सेल असतात, ते काय लावलेले वगैरे नसतात, कुठं काय दुकानात लावलेलं नव्हतं, असं सहज मी गेलेले, वेगळाच बघायला गेलेले, पण तिथे सेल होती, मग म्हटलं आणि कॉटन आहे सगळे, हे आहेत ते कॉटनचे आहेत, तर असे ड्रेस म्हटलं. मग ते असे होतं 3-4 त्याला इतके असं असतात बघा खूप ठिकाणी असे आता आहेत चालू, तर एक दोन ठिकाणी बघितलं तर असे ऑफर आहेत चालू. आणि हे कॉटन आहे पूर्ण, तर हे असे घेतलेले आहेत. आणि आता हा गाऊन सारखाच झालेला आहे जवळपास, म्हणजे तसाच कलर आहे हा, लक्षात नाही आलं, तुम्हाला ओपन करून दाखवते, ओपन करून ते असं आहे, पॉकेट वगैरे असं बरं पडतं ना. हे कॉटनच आहे, हे मला बघितलं, पण हे काय लक्षात येईना, म्हणजे धुतल्याशिवाय काय कळणार नाही. असं मला धुतल्याशिवाय कळणार नाही काय आहे. बघूया, धुतल्यावर कळेलच आपल्याला काय आहे ते. हा कलर असा फ्रेश आहे. ते जरासे मुळखपाऊ आहे बहुतेक. मी तसे घेतले, असेच घेते मी कलर. पण कामात ना हे असे हे होत नाही, हे वगैरे असे हे होतात, ह्या कामात खूप हे होऊन जातात, पिटल्यासारखे असे होतात. आणि हे कसे हे लक्षात येत नाही तसे किती हे झाले. हे कलरच असे आहेत ना. पण हा फुल कॉटन, हे म्हणजे हे मला माहिती आहे हे कॉटन आहे. हे हाताला लावलं की वेगळं वाटतंय. तर सिम्पल आहे हे एकदम. तर म्हटलं अशा त्या कामाच्याच वेळेला वगैरे असं घालायचं म्हणून अगदी सिम्पल आहे. पण काय होतं, उन्हाचं आपण काम करतो एक तर गरम होत असतं आपल्याला, त्यात हे घाण वगैरे झाली कपडे की दुसऱ्या दिवशी आणि आपल्याला हे होतं त्यापेक्षा. आणि कॉटनचं असलं की गरम म्हणजे इतकं हे होत नाही, तो घाम शोषला जातो ना. हा कलर मी हा पहिल्यांदाच आणलाय, कलर कधीच मी घेतलेला नव्हता. असा कलर नाही मी वापरत, कॉफी कलर पहिल्यांदाच कलर आणलाय. ते घाण होणार नाही, कारण इंग्लिश कलर किंवा फ्रेश कलर घाण होणार ह्या ह्यानंच मी आणलेले आहे. कारण आले ते 2 वर्ष अनुभव आले, ते असे नवीन आणतो आपण आणि ते घाण होतात. आणि ते पहिले माझे बरेच अगदीच हे झाले, कारण मधी घ्यायचंच ठरवलं पण ते अचानक मी आजारीच पडले, घ्यायला गेलेच नाही. आता हे ड्रेस दाखवते ओपन करून तुम्हाला. गळगळीत आणले, गळगळीत म्हणजे मला आवडतात असे अगदी असे हे पाहिजे तसे सैलसर असे एकदम, म्हणजे सवय असते ना प्रत्येकाची, जास्त असे जास्त टाईट असे नाही, म्हणजे मला कसं तरी वाटतं. म्हणजे कम्फर्टेबल वाटलं पाहिजे स्वतःला आपल्याला, कुठली गोष्ट, ड्रेस असू दे, गाऊन असू दे, साडी वगैरे, कम्फर्टेबल आपल्याला वाटलं पाहिजे. तर ह्याची मध्ये फॅशन खूप होती बघा. त्याचा आमचा असलं दीदीकडे आमच्या ना एक ड्रेस पण होता, तो छान होता दिसायला पण. हा कॉटनचा आहे, पण मला वाटत नाही की हा कॉटनचा आहे, पण कापड वेगळं वाटतंय, मला हा कॉटनचा असा वाटत नाहीये. असा नव्हता माझ्याकडे झालेला म्हणून घेतला मी. हा मला आवडला, खूप आवडला. एकदम असा मस्त गळगळीत असा आहे. त्याला असं पॉकेट वगैरे आता खूप हे ना असणार, आता फॅशन झाली ती, त्याला पण पॉकेट असतं असं.
माझ्या आधीच्या पण एक दोन ह्याला होता. सिम्पल आहे पण छान वाटतो मला, एकदम सिम्पल आहे, काही नाही याला, मला आवडला. असे उन्हाळ्यात बरे पडतात एकदम सैलसर असे. आणि बऱ्याच दिवस अशी ड्रेसची खरेदी होती आणि नाही. एकदम असा फेंट कलर आहे आणि हा व्हाईट कसं होतं उन्हाळ्यात वगैरे, असं उन्हाळ्यात बरं पडतो म्हणून. हे माझं झालेलं नव्हता, हा मला आवडला म्हणून असं. आणि थोडं प्रत्येक ह्याचं ते सांगते, पण आपल्याला होतं गेल्यावर असं बायकांना की नाही हा माझ्याकडे असं नाही तसं नाही असं होतं. कारण गुलाबी कलर असतो बहुतेक वेळेला माझ्याकडे, हा घरातला पण गुलाबीच आहे, पण असा नव्हता ते माझ्याकडे, मला ते पाहिजे होतं बघितल्यापासून, पण किती कधी मी गेले की तसा नसायचा. आणि हा फेंट आहे कलर, पण घातल्यावर म्हणजे प्रत्यक्ष बघितलं व्हिडिओपेक्षा पण ना बाहेर असं आपण प्रत्यक्ष जेव्हा बघतो फेंट म्हणजे डोळ्याला छान वाटतो, असं आहे, शांत असा कलर आहे. म्हणजे तर उन्हाळ्यात काय होतं, ड्रेस ह्या वेळेला घेतले, एखाद दुसरा घेतला तर गाऊनच घेते मी, किंवा बाकीचे साडीचे कपडे लागतात ते. तर प्रणवला वगैरे कसं होतं, एक वर्षातून 2 वेळा आपण अशी वापरायची जी असतात, कारण असल्या आपल्या ह्याच्या कपड्यांपेक्षा पण आपल्याला म्हणजे गृहिणी ज्या असतात त्यांना ऑफिस वेअर, ज्या ऑफिसला जातात वर्किंग वुमन आहेत त्यांना लागतात असे ते वरचे खरेदी करतात. आपण पण घालूया असं काही नाही, पण आपण होत नाही, पण आपण जे घरातले वापरतो ते मात्र माझे सारखे असतात, गाऊन असू दे किंवा काय असो, मला ड्रेस लागू दे तर ते सारखे, कारण कंटाळा येतो तेच तेच वापरून पण की काही वेळेला बाद नाहीच केले तर, पण ते म्हणजे असावेत 3-4 महिन्यांनी तरी आपण घ्यावेत असं माझं मत आहे. तर गहू आहेत तर ते आता हे करून ठेवलेले आहे. दाखव कडेला काय झालं, कामाच्या ह्याच्यात लक्षातच नाही आलं आणि ते जे आणलेलं गव्हाचं ते पोतं होतं ते भिंतीला चिकटल्यामुळे ते हे आणि त्याला मग होल असणार बहुतेक, कारण मी आता लगेच ते ओतले, ते धुवायला ठेवलेलं, त्यातून पाणी खूप असं इतर वेळेला कसं पाणी येत नाही त्याच्या खालून इतकं, आपण धुतो ना, तर ते काहीतरी होल वगैरे पण असतं आणि ते नेमकं चिकटून भिंतीला ह्या वेळेला लागलं आणि ते मुंग्या भरल्या. त्यामुळे मला आता डब्बल काम, आपल्याला म्हणतात नाही एकेरी कर आपलीच दुहेरीला, ते तसं झालं आता. तर त्याला धुवून नीट करायचे आहेत. त्याच्या आधी म्हटलं ते म्हणून मी हे केलं, म्हटलं जाऊ देत मुंग्या, तोपर्यंत तुम्हाला हे दाखवूया म्हटलं आपण आता हे. तर ते ठेवते आणि त्या कामाला लागते.
वेळ रात्रीचे, आवरले सगळं जेवण वगैरे. संध्याकाळी गहू वगैरे निवडून झाले, जेवण झालं आणि आत्ता भेटते तुम्हाला. आणि उन्हाळ्यात काय होतं, पाणी गार पिल तेवढं बरं वाटतं. पण माठ नाही आहे सध्या माझ्याकडं. गेल्या वर्षी मी म्हटलेलं की माठ फुटला म्हणून, तर असंच पाणी तेव्हाही ठेवत होते आणि ही ट्रिक मी शेअर केलेली तेव्हा. तर माठ नसेल तर काय करायचं, आता आणायचं आहे मला माठ, तर माठ नसेल तर तोपर्यंत काय करायचं, तर माझ्याकडे एक हंडा आहे आणि हे असं व्हाईट कापड आहे, ही ओढणीच आहे, सुती आहे. तर ती काय केली आहे, ओली करून घेते आणि हंडा आधी स्वच्छ घासून घेतला आहे आणि त्याला आता ती ओढणी जी आहे ते पूर्ण कव्हर करून घेणार. तर कशी कव्हर करून घेते ते दाखवते, पण पूर्ण नाही लक्षात आलं तर गेल्या वर्षी आपला व्हिडिओ आलेला आहे त्याचा, तर तो पाहिलात तरी चालतं. तर पूर्ण अगदी एक व्हिडिओ गेलेला आहे, पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. आत्ताही तुम्हाला लक्षात येईल मी कसं करते ते. आणि फ्रीजचं पाणी काय होतं, काही जणांना बाधतं आणि फ्रीजचं पाणी पिऊच नाही, त्यापेक्षा हे असं पिलेलं बरं. माठ अगदी उत्तम, मलाही माठातलं पाणी आवडतं, गार होतं. पण आता माठ सध्या अजून घ्यायला गेलेले नाही आहे, जायचं आहे. पण तोपर्यंत म्हटलं आपण घरातल्या घरात ही ट्रिक करूया. तर त्याला कव्हर करून घेतलं आहे पूर्ण ती ओढणी आणि पाणी जे आहे ते मी सकाळचं नेहमी भरून ठेवते. तर तेव्हा मी तुरटी फिरवलेली असते, तर ते खाली गाळ बसतो आणि वर अगदी निथळ पाणी जे असतं ते आता ओतून घेते हंड्यात. आणि यामुळे पाणी अगदी आपण जे माठातलं पाणी पितो ना तेवढंच थंडगार पाणी असतं. फक्त याच्यावर पाणी बाजूने जी ओढणी लावली आहे त्याला थोड्या थोड्या वेळाने पाणी मारावं लागतं किंवा स्प्रेने स्प्रे बॉटल असते ना त्याने जरी स्प्रे केलं तरी चालतं, किंवा मी दाखवते आता पाणी कसं ओतते त्यावरून ते स्प्रे केला तरी चालतं. आता रात्रीचं असं भरून ठेवलं की उद्या सकाळपर्यंत गार झालेलं असतं पाणी. रात्री झोपेपर्यंत एक 2-3 वेळा असं मारून ठेवते, सकाळी पुन्हा मारते, गार असतं सकाळी पण पाणी. जे नळाला येतं ना पाणी ते गार अगदी असतं, मस्तपैकी स्वच्छ असं पाणी आता हंड्यात मी पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. ज्यांच्याकडे माठ नाही त्यांनी खरोखर ही आयडिया करून बघावी. अगदी माठा इतकंच, अगदी माठा एवढंच थंड असं पाणी आपल्याला मिळतं. आणि विशेष म्हणजे हे फ्रीजसारखं बाधत नाही, त्यामुळे असं पाणी प्यायला, ह्यातलं असं पाणी प्यायला पण हरकत नाही. तर मी सध्या असं भरते पाणी, म्हटलं आपल्याशी आपण सगळ्यांशी शेअर करावी ही आयडिया. आणि एवढा हंडा मला पिण्यापुरता मग बास होतो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.